आंबा प्रत्येकाला आवडतो, परंतु या आंब्यासोबत सुद्धा एक Naska Amba असतो. आपल्याला आज Naska Amba यावर एक गोष्ट अर्थात छोटीशी कहाणी पाहायची आहे. रोहनची इथे कोकणातील घरी यायची तारीख जवळ येत चालली होती, तशी तशी मला आंब्याची जास्त काळजी वाटत होती. नुकत्याच एका मोठ्या आजारातून ते बरे झाले होते आणि आमचं घर हळूहळू पूर्वपदावर येत होतं. एप्रिल आणि मे महिन्यात आंब्याच्या सीझनला खरं तर इतकी धावपळ सुरू असते आमची, त्यात यंदा आंब्याची देखरेख आणि जातीने लक्ष देणं नव्हतं. मी खरं नकोच म्हणालो होतो आबांना, पण ते ऐकायला तयार नव्हते, कारण ही तसंच होतं. इतक्या वर्षाची परंपरा एखाद्या खांद्यावर मोठ्या प्रमाणे आणि अभिमानाने जर येत असेल आणि विश्वासाने ते जर आपण पेलून हाती घेतलं असेल तर ते औरच. त्यात गडी माणसांना कायमची माणुसकी म्हणजे काय ते आबांनी दाखवून दिलं होतं गेले कित्येक वर्ष. त्यामुळे वाडीतले आंबे खाली उतरून घ्यायला आमच्या घराला गडी माणसाची कधीच कमतरता जाणवली नाही. आबा नेहमी सांगत होते आम्हाला, आंब्याच्या ह्या पंढरपुरी हीच गडी माणसं वारकरी म्हणून येतात आणि तहानभूक विसरून कष्टाच्या गजरात कामं करतात. म्हणूनच सुखसमृद्धीच्या विठोबाचे दर्शन आणि आशीर्वाद आपल्या घराला कायमच मिळाला आहे. ते शक्य आहे, शक्य झालं ह्या वारकऱ्यांमुळे. त्यामुळे त्यांची शेवटपर्यंत काळजी घेणं ही ह्या घराची पिढीजात परंपरा आहे. आजवर ही परंपरा डोळ्यात तेल घालून इथवर मी आणली आहे, यापुढे तुला ती चालू ठेवायची आहे. खरं तर ही परंपरा चालवायचा अधिकार दादांचा आहे, पण तो हा अधिकार गमावून बसला त्याला आता कित्येक वर्ष झाली. इतके वर्ष खरं तर दादांची काहीच खबरबात नव्हती. तो अमेरिकेत कुठे राहतो, काय करतो याबद्दल काही संदर्भ सापडत नव्हते. हा नाही म्हणायला साधारण 10 वर्षापूर्वी त्याची खुशाली रत्नागिरीमधील एका डॉक्टरकडून कळाली होती. डॉक्टरचा निरोप घेऊन एक इसम आमचा पत्ता शोधत नेमका बाजारात मला भेटला, म्हणजे अर्थात योगायोगानेच. त्याच्याकडून दादाची खुशाली कळाली होती. दादाला एक मुलगा आणि एक मुलगी असल्याने देखील कळले होते. दादाने त्याचा पत्ता आणि फोन नंबर मात्र दिला नव्हता. ह्याचा अर्थ घरच्याबद्दल त्याच्या मनात अजूनही अडी होती आणि आम्ही कोणी त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू नये अशी त्याची इच्छा होती. त्यानंतर माझ्या मनात काहीतरी गडबड सुरू आहे हे माईने ओळखले. तिने आग्रहाने खोदून खोदून मला विचारले. तेव्हा एक दिवस रात्रीची निजानीज व्हायच्या आधीच मागच्या परसात विहिरीजवळच्या कठड्यावर बसून हलक्या आवाजात मी दादाची खुशाली माईच्या कानावर घातली होती. माईच्या डबडबल्या डोळ्यांनी न बोलता मला बरंच काही सांगितले होते. ह्यांच्याजवळ एक अवाक्षरही बोलू नकोस असं तिने मला निक्षून सांगितले होते. तेव्हापासून आज तागायत मी ही गोष्ट कोणालाही सांगितली नव्हती. पण गेल्या महिन्यात माझ्या नावाने आलेल्या एका बंद पाकिटाने मात्र माझी झोप उडाली होती. सुदैवाने पोस्टमॅन आला तेव्हा मी पुढच्या अंगणात काम करीत होतो. त्यांनी दिलेलं पाकिट बघून अत्यंत क्षम्य नजरेने त्या क्षणी तरी काहीच उलगडा झाला नाही. पण दुपारी वामकुक्षी घेताना मात्र मी पाकिट उघडलं आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला. आतमध्ये एका चिठ्ठीत वर त्रोटक मजकूर लिहिला होता. गणेश, माझा मुलगा रोहन पुढच्या महिन्यात आपल्या घरी कोकणात येणार आहे. त्याच्यासोबत आबांच्या नावाने लिहिलेले एक पत्र आहे. बाकी काही गोष्टी रोहन स्वतः सांगेल. आम्ही इथे मजेत आहोत. माझं म्हणशील तर सगळं संपत चाललं आहे, पण रोहन मात्र तिथे यायला खूप उत्सुक आहे. त्याच्याजवळ दिलेलं पत्र आबांना वाचून दाखव. ते ऐकून त्यांची प्रतिक्रिया काय असेल मला माहीत नाही, पण प्लीज रोहनला सांभाळून घे. तो तिथे किती दिवस राहणार आहे तोच ठरवणार आहे. याचा अर्थ त्याचा तोच ठरवणार आहे. तुझं सगळं छान सुरू असेल अशी आशा आहे. माईची खूप आठवण येते मला आजकाल आणि जीव कासावीस होतो माझा. वाटतं रे कधी तिथे यावं, पण आता खूप उशीर झाला आहे. तुझा दादा. दादाचं पत्र वाचलं, त्याने खुशाली कळवली म्हणून बरं वाटलं. पण ते बरं वाटणं तेवढ्यापुरतंच होतं, कारण पत्राचा शेवट वाचून मला दादाची काळजी वाटायला लागली होती. दादानी लिहिले होते, आता उशीर झाला आहे. म्हणजे नेमकं काय ते कळत नव्हतं. त्याची तब्येत तर ठीक असेल ना? हा आणखी काही घडलं असेल? काही कळायला मार्ग नव्हता. सगळ्या प्रश्नांची उत्तरं रोहन आल्यावरच मिळणार होती.
कित्येक वर्ष झाली त्याला शेवटचं बघून. त्या दिवशी लालबुंद झालेला त्याचा चेहरा अजूनही आठवतो. आबांबरोबर त्याचा झालेला वाद विकोपाला गेला होता. माईने 3-4 वेळा तरी मध्ये पडून मध्यस्थी करायचा प्रयत्न केला, पण आबांनी तिला ते करू दिलं नाही. आबांना इतके रागावलेले मी कधीच पाहिले नव्हते. दुपारी जेवून वामकुक्षी घेणारे आमच्या शेतातील मजूर परसदारी त्यांच्यासाठी उभारलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये उभे राहून घरात चाललेल्या मानपानाच्या नाट्याचा कानोसा घेत होती. दुपारच्या कामासाठी आलेल्या सखुबाईंचं अर्ध लक्ष भांडी घासण्याकडे तर अर्ध लक्ष आत चाललेल्या खड्या आवाजाकडे होते. मी आणि कुसुम दिवाण्या खाण्यालगतच्या खोलीत चिडीचूप बसून होतो. आबा आणि दादामधला वाद आता अगदी शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपला होता. आबा घामाने भिजलेले होते. इतका वेळ घरातील मुद्दाम आवडीने करून घेतलेल्या आराम खुर्चीत बसून दादाला तऱ्हेतऱ्हेने समजावून सांगणारे आणि अधूनमधून आवाज उंचावून दादाला उत्तर देणारे आबा आराम खुर्चीच्या दोन्ही हातांच्या फळीवर जोर जोरात हात आपटून उभे राहिले आणि त्यांच्यासमोर उभ्या असलेल्या दादाला उद्देशून ते म्हणाले, विनायक, बस झाला आता तुझं बाजू मांडणं. आजवर गावातून आणि गावातल्या आळीतून तुझ्याबद्दल आलेल्या प्रत्येक तक्रारीकडे मी दुर्लक्ष केले. तेच माझे चुकले. प्रत्येक वेळी तुला समजवत गेलो. जरी तू चुकत होतास तरी जात्यातच तू तसा मुलगा नाहीस याची खात्री मला होती. मी आणि तुझ्या माईने तुम्हा तीनही मुलांवर केलेले संस्कार तुमच्या मनाला कधीच भरकटू देणार नाहीत हे मला पक्क माहीत होतं. तुला कितीतरी वेळा कितीतरी पद्धतीने मी समजावून सांगितले. प्रत्येक वेळी तू ह्यापुढे असं होणार नाही म्हणून मला वचन देत गेलास. पण आज मात्र हद्द झाली. तू लाज लज्जेच्या सगळ्या मर्यादा ओलांडत आपली चूक कबूल न करण्याचे धारिष्ट मला दाखवलेस आणि माझ्या नजरेला नजर देत वाद घालायची हिंमत दाखवलीस. तेव्हा मी आता काय सांगतो ते नीट ऐक. माझा निर्णय झालेला आहे. घरातील सगळ्यांनी तो नीट ऐकावा. उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी तू हे घर सोडून कायमचं निघून जावेस. उद्यापासून ह्या घरात तुला थारा नाही. उद्यापासून तुझ्या आणि आमच्या सगळ्यांचे मार्ग वेगळे आहेत. तुझं आयुष्य तुझ्या इच्छेनुसार जगायला तू मोकळा आहेस. ह्या माझ्या घरावर तुझा मुलगा म्हणून काही हक्क उरणार नाही उद्यापासून.
मी तशी कागदपत्रे करून घेईन साठे वकिलांकडून, तुला सगळ्यांपासून बेदखल करण्याबाबत. इतकं बोलून आबा आराम खुर्चीत कोसळले. स्वयंपाकघराच्या दाराआडून आबा आणि दादांचं बोलणं ऐकणारी माई आरडाओरडा करत बाहेर आली. तिचा आवाज ऐकून मी आणि कुसुम देखील बाहेर आलो. माई पदराने वारा घालायचा प्रयत्न करत होती. अहो, काय होतंय तुम्हाला? गणेश, जा बरं आतून पाण्याचा तांब्या भांड घेऊन ये. माईला रडवेला सूर, कारण ती तशी भांडणाला कंटाळलेली. हे सगळं बघून सुद्धा दादा पुढे न येता तरातरा आमच्या दोघांच्या खोलीत निघून गेला. त्यांचं वागणं बघून मला दादांचा खूप राग आला होता तेव्हा, पण आबांच्या काळजीने मी काहीच करू शकलो नाही तेव्हा. घोटभर पाणी प्यायल्यावर आबा शांत झाले. नंतर त्याने माईला, मला आणि कुसुमला सांगितले की तुम्ही सगळं ऐकलं आहेच. माझा निर्णय झाला आहे, तो अंतिम आहे. त्यात आता बदल होणे शक्य नाही. विनायक उद्या जाईल अशी अपेक्षा आहे. कुणीही त्याला अडवायचा प्रयत्न करायचा नाही, लक्षात ठेवा. मला आता जरा आडवं व्हायचं आहे. अहो, तुम्ही परसदारी थांबून राहिलेल्या मजुरांना उरलेले काम करण्यासाठी जायला सांगा. म्हणावं नाटकाचा प्रयोग संपलेला आहे. असं आबा म्हणून त्यांच्या खोलीत जायला निघाले आणि कुसुम त्यांच्या खोलीत हाताला पकडून त्यांना आधार देत त्यांच्या खोलीमधल्या पलंगावर झोपवायला मदत केली. आम्ही परत बाहेर येऊन बघतो तो काय, माई देवघरातील भिंतीला डोकं ठेवून हुंदके देत होती. मी आणि कुसुम हे बघून घाबरून गेलो होतो. आम्हाला बघून माईने खुणेनेच तिच्याजवळ बसायला सांगितले आणि आमच्या मांडीवर तिच्या हाताने थापटायला लागली. माय, आपला दादा कुठे जाईल आता? कुसुमने भेदरलेल्या अवस्थेत माईला विचारले, पण माईकडे त्याचे उत्तर नव्हते. उरलेला दिवस असाच शांतपणे गेला. रात्री माईने फक्त पिठलं भात केलं होते. दादाला मी 4 वेळा जेवायला ये म्हणून सांगून आलो, पण तो आला नाही. त्या दिवशी निजानीज थोडी लवकरच झाली. आबा माईच्या खोलीचा दिवा मात्र उशिरापर्यंत चालू होता. पहाटे मला जाग आली तेव्हा बाजूला दादा नव्हता झोपलेला. मी लगोलग उठून घरभर त्याला शोधत हिंडलो. पार शेताच्या शेवटच्या बांधापर्यंत धापा टाकत पोहोचलो, पण निराश होऊन परत घरी आलो. मला पाहताच माई म्हणाली की तुझ्या दादाने आबांचा निर्णय मान्य करत पहाटेच आपल्या घराचा निरोप घेतला. हे ऐकून मी माईला घट्ट मिठी मारली आणि कालपासून डोळ्यात निराग्रहाने अडवून धरलेला अश्रूंचा बांध वाट ही मोकळी करून दिली.
आबांच्या दृष्टीने नासका ठरलेल्या ह्या आंब्याची ही धक्कादायक कहाणी तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा. धन्यवाद. आणि नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतील, वेगळी वेगळी माहिती असेल, शेअर करा. चॅनल सबस्क्राईबला मात्र विसरू नका. धन्यवाद.